नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मागील वर्षाचे जे पोलीस भरतीचे जे पेपर झाले आहेत त्यांचे सोप्या पद्धतीने विश्लेषण, फक्त आणि फक्त गणित आणि बुद्धिमत्ता. आता संख्या हा टॉपिक चालू आहे. काल एक व्हिडिओ टाकलेला होता मी याच्यावर. आता दोन क्वेश्चन घेतलेले आहेत, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करण्यात येईल. पोलीस भरतीसाठी स्पेशल गणिताची मागील झालेल्या प्रश्नाचे विश्लेषण करत आहे. चला पहिला प्रश्न होता आपण, एक्स ही समसंख्या आहे तर खालीलपैकी समसंख्या कोणती? तर तुम्हाला याचे एक सिंपल फॉर्म्युला सांगतो बघा. आता हे काय म्हणलं, एक्स ही समसंख्या आहे तर एक्स आपण एक समसंख्या मानू. आपण धरून तुम्ही चला तुमच्या मनात कोणती पण समसंख्या धरा, शंभर धरा, अठ्ठ्याण्णव धरा की दोन धरा की चार धरा. माझ्या माझ्याने माझं सिंपल म्हणजे जर म्हणलं तर सोपे म्हटलं तर एकदम छोटी धरायची आपण. तर आपण एक चार धरूता. तर मी चार ही समसंख्या एक्सनुसार धरलेली आहे. तरी आपण आता याच्यामध्ये किमती टाकत पाहू जसा काही एक्सच्या किमतीमध्ये. आता काय करायचं, एक्स आपण चार धरली समजा, तर एक्स म्हणजे हे इथं आपण एक्स न धरता चारच म्हणायचे. इथं हे इथं चार धरायचे, इथं चार धरायचे. ऑप्शन तर आहेत, ऑप्शनमध्ये x plus one, x plus x minus one, एक्सचा वर्ग आणि चार हे यापैकी नाही म्हणून आहे. त्याला आपण आता उत्तर बघूया बघा सिम्पल. याच्यामध्ये कोणती पण एक समसंख्या घ्या, ती समसंख्या एक्सच्या जागी ठेवा. चला आपण आता एक्सच्या जागी एक समसंख्या ठेवतो आपण मित्रांनो. एक्स is equal to चार घेऊ, तर मी इथं चार घेतले, तुमच्या मनात तुम्ही काय पण घेऊ शकता. हे पहिली पहिल्या पहिल्या किमतीमध्ये आपण ह्या या किमतीमध्ये चार ठेवले आहेत. पहिल्या याच्यामध्ये चार प्लस एक पाच, हे तर विषम आली, विषम संख्या होऊ शकत नाही. हे इथं काय म्हणलेलं आहे क्वेश्चनमध्ये, बघा, एक्स ही समसंख्या आहे तर खालीलपैकी समसंख्या कोणती म्हणून, तर खाली समच यायला पाहिजे, विषम यायला म्हणा. तर इथं पाच आलेली आहे, तर हे होऊ शकत नाही, तर हे कट करून टाकू. हे दोन नंबरला आहे बघा, चार चार मायनस एक्स म्हणजे एक्सच्या जागी आपण चार घेतले आहेत ना, चारमध्ये हे पण विषम आलेली आहे, तीन हे पण होऊ शकत नाही. तीन नंबरला आहे बघ चार, तर चारचा वर्ग किती येत आहे स्कोर, इथं बघा इथं ऑप्शन आहे एक्सचा वर्ग म्हणजे किती चार झालेले आहे बघा. तर हे चारचा वर्ग is equal to सोळा, तर ही सम होत जाते बघा. पर्यायानुसार उत्तर आहे तीनचा वर्ग एक्स, अरे सॉरी सॉरी ऑप्शन नंबर तीन एक्सचा वर्ग, एक्स नंबर चारचा वर्ग. तर दुसरा क्वेश्चन पाहतो आपण आता. हे सगळे मागील वर्षाचे क्वेश्चन आहेत. हे आहे बघा दुसरा क्वेश्चन, अकरापासून चाळीसपर्यंत सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? ऑप्शन झिरो, दहा हजार पासष्ट, चारशे पासष्ट, सहाशे पासष्ट, सातशे पासष्ट. चला सिंपल फॉर्म्युला आहे बघा, घाबरू नका. मॅथवाल्याचा फक्त आणि फक्त माझा एकच कंटेन आहे की पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनी आणि कोणती बी टी ई टी राहो कोणती पण राहो त्याला चाळीस मार्क येत असले तर त्यांची ऐंशीपर्यंत न्यायचं. माझा पण असं तुमच्यावर होता, मला मॅथ यायचं नाही, रिजनिंग यायचं नाही. प्रॅक्टिस करून प्रॅक्टिस करून होते सगळं. मी तुम्ही फक्त कंटेंट पाहत राहा, तुमचं झिरो टू हिरो करून टाकतो आपण. तर याचं बघू बघा, नैसर्गिक संख्यांची बेरीज. याचं सिंपल फॉर्म्युला आहे बघा. पहिली समसंख्या घ्यायची, आपलं सॉरी नैसर्गिक संख्या घ्यायची, शेवटची नैसर्गिक संख्या घ्यायची आणि भागिले दोन. हे भागिले दोन काय काय जणांना वाटत असेल, डाऊट येत असेल, भागिले दोन का, पण इथे दोनच संख्या आहेत अकरापासून चाळीसपर्यंत. याचा एक हे राहतो आणि गुणीला एकूण याचा फॉर्म्युला आहे, गुणून एकूण संख्या. याचा किमती टाकू आपण चला याच्यामध्ये. पहिली कोणती संख्या आहे आपली? अकरा, हे आहे अकरा आणि शेवटची चाळीस. तर आपण अकरा घेतलेला आहे, प्लस शेवटच्या फॉर्म्युल्यावर टाकलेला आहे, शेवटच्या भागिले दोन गुणीला एकूण किती आहेत? अकरा मायनस चाळीस करून टाकायची. अकरा मायनस चाळीस म्हणजे मागले दहा जे मायनस करून टाकायचे, उरले किती? अकरा मायनस चाळीस म्हणजे तीस आले. तर इथे गुणीला तीस करून टाकायचं. तर याचा भाग तर तुम्हाला माहीत आहे. इकडे जर गुणले असलं तर भागिल्यामध्ये जाऊन जाते. हे दोन नाही इथे गुण टा इथं भागून टाकायचं, दोन गुणल्या भागीला. फॉर्म्युला सांगतो बघा. जर याच्यामध्ये याला भागू नका बरं, बेरजीमध्ये भागाकार होत नसतो. याच्याला स्पेशल बेरीज करून टाकायची आणि नंतर वाटून नंतर करून टाकायचं. पण आता हे हे गुण हे भागिले आणि गुणलेच होऊन जाते. दोन ह्या भागिलेने गुणलेमध्ये जर असलं तर भागून जायला जमते आपल्याला, पण प्लसमध्ये भागायला जमत नाही. तर अशी चूक कधीच करायची नाही. तर डायरेक्ट डायरेक्ट काय करायचं आता, हे दोन आहेत, या तीसला भागून टाकायचं, उत्तर पंधरा येते. यांची बेरीज करायची नंतर एकावन्न भागिले पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधराला पाच, हात साला एक, पंधरा पाच पंच्याहत्तर आणि हे हात चालीला एक शहात्तर. सिम्पल ते सिम्पल असं इत आडवी न करता तुम्ही अशी पण करू शकता उभी. सोप्या ह्याच्यामध्ये उभी जरी केली तर जमते तुम्हाला. एकावन्न गुणिले पंधरा. त्यासाठी मित्रांनो बघा, एकावन्न गुणिले पंधरा अशी अशी सगळ्या सोप्या करायची, टेन्शन घ्यायचं नाही, एकदम सोपं. इथे येत असं पंधरा पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस आलं, एक एक एक, एकी पाच पाच. याची बेरीज सोप्या पद्धतीमध्ये करून टाकायची. बघा, पाचला पाच घ्यायचा, पाच आणि एक सहा, पाच दोन सात, पाचशे शहात्तर. कुठं आहे ऑप्शन बघा, ऑप्शन नंबर चार, पाचशे शहात्तर. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला जर आवडलं असलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच कंटेंट मी टाकत राहील. धन्यवाद.